आज म्हणजेच दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, ठिकाण दिल्लीतला संसद मार्ग. सकाळची वेळ, हवेत तणाव, गर्दी आणि घोषणा. संसद भवनातून सुरू झालेली नेत्यांची लांब लचक रांग, समोर पोलिसांचे बॅरिगेट्स आणि एका क्षणात अखिलेश यादव बॅरिगेटवरून चढतात आणि उडी मारतात. मग थोड्याच वेळात rahul gandhi, Priyanka Gandhi, Sanjay Raut यांना पोलीस ताब्यात घेतात. इंडिया आघाडीचा हा मोर्चा साधा नव्हता, हे होतं शक्ती प्रदर्शन निवडणूक आयोग आणि सरकारच्या विरोधात. या व्हिडिओत आपण ह्याच मोर्चाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत, म्हणजेच मोर्चाचं उद्दिष्ट, घटनाक्रम आणि त्याचे परिणाम. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. तर सगळ्यात अगोदर या मोर्चाचा उद्देश काय होता ते पाहूयात. तर बिहारमधील स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजेच एस आय आर या प्रक्रियेनुसार बिहारमधील जे खोटे किंवा ज्यांची नावं परत परत आले त्या मतदारांना मतदार यादीतून वगळण्यात आले. पण या प्रक्रियेत मतदार यादीत मोठ्या प्रमाणावर फेरफार झाल्याचा इंडिया आघाडीनं आरोप केलाय. इंडिया आघाडीच्या मते हजारो मतदारांची नावे बेकायदेशीररित्या वगळली गेली किंवा बदलली गेली. यासाठी आघाडीने पारदर्शक प्रक्रिया करा, सर्व डेटा सार्वजनिक करा आणि जबाबदारांवर कारवाई करा अशा मागण्या केल्यात. एकंदरीतच इंडिया आघाडीने निष्पक्ष निवडणूक नसेल तर लोकशाही धोक्यात आहे असं या मोर्चात सांगितलं. आता या मोर्चाचा घटनाक्रम कसा होता ते पाहूयात. तर ठरवल्याप्रमाणे सकाळी दहा वाजता संसद भवन परिसरात इंडिया आघाडीचे सुमारे तीनशे खासदार आणि नेते जमले. दहा वाजून तीस मिनिटांनी मोर्चा निवडणूक आयोगाच्या कार्यालयाच्या दिशेने निघाला. खासदारांच्या हातात बॅनर्स होते, जोरदार घोषणाबाजी सुरू होती. पुढे दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी संसद मार्गावर पोलिसांनी पहिलं बॅरिगेट लावलं, याने तणाव वाढला. मग बरोबर दहा वाजून पन्नास मिनिटांनी अखिलेश यादव अचानक बॅरिगेटवर चढले आणि त्यांनी उडी मारली. मग अखिलेश यादव यांना पाहून जमावात उत्साह संचारला. मग या गोंधळामुळे ठीक अकरा वाजता पोलिसांनी rahul gandhi, Priyanka Gandhi, Sanjay Raut यांसह अनेक नेत्यांना ताब्यात घेतलं. अकरा वाजून पंधरा मिनिटांनी गाड्यात डांबलेल्या नेत्यांना गाड्यांमधूनच दूर नेण्यात आलं. पण गर्दी मात्र तग धरून घोषणाबाजी करत राहिली. साडे अकरा नंतर हा मोर्चा प्रतिकात्मक पद्धतीनं थांबवण्यात आला. पण या मोर्चाचा राजकीय संदेश संपूर्ण देशभर पसरला. आता मोर्चा चर्चेत येण्यामागची कारणं पाहिली तर यात पहिल्या नंबरवर येतो तो अखिलेश यादव यांचा बॅरिगेट पार करण्याचा सीन. हा सीन सोशल मीडियावर अफाट व्हायरल झालाय. दुसरं कारण म्हणजे राहुल प्रियंका यांना अटक, ज्यामुळे न्यूज चॅनल्सवर ब्रेकिंग न्यूज सुरू झाल्या. या दोघांची अटक हाय प्रोफाईल अटक असल्यामुळं ते आणखीनच चर्चेत आले. तिसरं कारण म्हणजे लोकशाही विरुद्ध सत्ताधारी संघर्ष लोकांना दिसला आणि निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेवर देशव्यापी चर्चा सुरू झाली.
आता या मोर्चाचे तात्काळ परिणाम काय झाले ते पाहूयात. तर या मोर्चामुळे इंडिया आघाडीचा एकजूट आणि आक्रमक पवित्रा ठळकपणे समोर आला. निवडणूक आयोगावर पारदर्शकतेसाठी दबाव वाढला. मोर्चामुळे हा मुद्दा बिहार पुरता न राहता तो राष्ट्रीय पातळीवर गेलाय. पण या मोर्चाचे भविष्यात काही पडसाद उमटतील का हे पण पाहूयात. तर या मोर्चामुळे मतदार यादी प्रक्रिया अधिक डिजिटल होऊ शकते. सत्ताधारी आणि विरोधकांमधील संघर्ष निवडणुकीपर्यंत तीव्र होण्याची शक्यता आहे. या मतदार यादी तपासणीसाठी नागरिकांची जागरूकता कदाचित वाढू शकते, पण कदाचितच. पण आता हे सगळं पाहिल्यानंतर ह्या शक्यता सत्यात उतरतील की फक्त शक्यता बनून राहतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण हा मोर्चा फक्त काही तासांचा नव्हता, तो लोकशाहीचा पाया मजबूत करण्याचा किंवा हादरवण्याचा संघर्ष होता. पुढच्या काही दिवसात आयोगाचा प्रतिसाद ठरवेल की फक्त दिल्लीतला हा एक दिवसच होता की भारतीय राजकारणातील एक मोठा वळणबिंदू. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या मोर्चाचे तुमच्या दृष्टिकोनातून संभाव्य परिणाम आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.